मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी Parth Pawar यांच्यावर होत असलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणाच्या आरोपांची गंभीर दखल घेतली आहे. पुण्यातील जमीन व्यवहार प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. तसंच या जमीन व्यवहार प्रकरणी गंभीर माहिती समोर आल्याचंही फडणवीस म्हणाले. चौकशी झाल्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल. तसंच उपमुख्यमंत्री Ajit Pawar अशा प्रकरणाला पाठीशी घालणार नसल्याचंही फडणवीस म्हणाले. पुणे जिल्ह्यातील महार जमीन व्यवहार प्रकरणी Parth Pawar यांच्या अडचणीत त्यामुळे वाढ होण्याची शक्यता आहे.
महसूल विभाग असेल, I G R असेल, Land Records असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत. निश्चितपणे अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.